येत्या काही दिवसांवर आषाढी यात्रेचा सोहळा आलाय. त्यासाठी लाखो भाविक हे पालखी सोहळ्यातून दाखल होतात, तर काही भाविक हे स्वतः पायी चालत येतात. अनेक वेळा अशा पालखीत अपघाताच्या घटना घडल्याचे आपण पाहिलं आहे. मात्र यंदाच्या पालखी सोहळ्यादरम्यान चोऱ्यासोबतच लुटमारीच्या अनेक घटना घडताना दिसत आहेत. आज पहाटे दौंड मार्गे काही वारकरी भाविक पंढरपूरच्या वारीसाठी निघाले होते. मात्र सकाळची वेळ असल्याने हे भाविक दौंडजवळ असणाऱ्या स्वामी चिंचोली या गावाजवळील एका चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी थांबले होते. मात्र अचानक एक नंबर नसलेल्या दुचाकीवरून दोघेजण आले आणि त्यांनी या दोघांच्या गळ्यावर कोयता ठेवून त्यांच्याकडे असणारे पैसे, सोने लुटले. हे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांच्यासोबत असणारी एक अल्पवयीन मुलगी देखील जबरदस्तीने घेऊन गेले आणि काही अंतरावर नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण पायी चालत येणाऱ्या वारकरी भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे, तर अनेक भाविक हे असुरक्षित असल्याचं दिसत आहे. याबाबत दौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून दौंड पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आहेत.